नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हरीला आवडते प्रभूला आवडते, हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते, हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान. जप तप साधना काही नाही लागत, जप तप साधना काही नाही लागत, आणिक प्राणायाम हरीला आवडते तुळशीचं पान, आणिक प्राणायाम हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते, हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान. पिवळे पितांबर भर जरी शेला, पिवळे पितांबर भर जरी शेला, मुकुटाला तुरा किती छान, हरीला आवडते तुळशीचं पान, मुकुटाला तुरा किती छान, हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते, हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान.
पायी पैंजण कटिकड दोरा, पायी पैंजण कटिकड दोरा, कंठी कौस्तुभ छान, हरीला आवडते तुळशीचं पान. कंठी कौस्तुभ छान, हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते, हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान. आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान. जाई जुई मोगरा घालूनी गजरा, जाई जुई मोगरा घालूनी गजरा, रुक्मिणी दिसते छान, हरीला आवडते तुळशीचं पान. रुक्मिणी दिसते छान, हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते, हरीला आवडते प्रभूला आवडते, आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान. आवडते तुळशीचं पान, हरीला आवडते तुळशीचं पान. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.